पुढं बघ पुढं.
बघूया मुख गाठ तुझं बघ. बापावर गेलं, नाकाची दांडीची दांडी हाय, कलरला माझ्या वालय. म्हणताल बाय तुम्ही नाकाला पुर आहे आणि पोरगा कसा एवढा नाकशार झालाय. पोरगा माझा बापावर गेला वय रे. हा सकाळ धरणं कुठे रे गेलता तू दिसला?
आहे खेळाय गेलतो खेळायला
आ खेळाय गेलता वय? काय खेळत होता?
गोट्या.
अरे गोट्या खेळू नको, गोट्या खेळू नको, बल्ले बिल्ल्या करशील, तुझा नियम नाही काय.
अगं आहे मला भूक लागली आहे, भूक खेळून खेळून.
तुला भोका लागल्या वय? खेळून भोका लागल्या वय?
हो
मग पितो का मग थोडं दूध पितो का? दूध पि पिओ पिओ पिओ. अरे माझ्या सोन्या, होय रे, एवढ्या दिवसानं भेटलं या, एक मुका तरी दी. ए गप बसा. अरे एवढ्या दिवसानं भेटलाय, एक पप्पी तरी दी मला. अरे मुडद्या, अरे मुडद्या, तुझ्या तोंडाचा वासर कशाचा येतो या? हा मावा खाल्ला का गुटखा खाल्लाय बसून बसून तिथं? सुपारी खाल्ली, शेंटेड सुपारी खाल्ली म्हणतोय.
त्याला केळ खायला केळ.
तुला भोका लागल्या वय? भोका लागल्या, केळ खातो का केळ? तुम्हाला सांगते सांगते वेगळं निघा.
तुम्हा सांगते सांगते वेगळं निघा.
एक बार टाळी बजाव, माझ्या भैयाच्या नावानं टाळी बजाव जोरात. एवढं माझं कोणी काय हा एक पप्पी दे. पप्पी घेताना कानाचा वास आला, तुझ्या कान फुटलाय काय रे? होय नाही म्हणतोय, सकाळी गोमूत्र रायनं शिपाटलं ते कानात गेले, त्याचा वास येतोय. अरे माझ्या सोन्या, हो तुला काय आवडतं खायला? काय आवडतं तुला? केळं खातो का केळं? का मोसंबी खातो? मोसंबी संत्री काय आवडतं तुला? काय खाऊ वाटतं मग तू नक्की काय खातो? मासा खातो का?
गाजर
अरे मुर्द्या, माळ घाल गळ्यात, मासा बिस सस बिस काय खाऊ नको. शाळेत जातो का? कुठं बसतोस? गुरुजीच्या खुर्चीवर बसतो का खाली बसतो? खाली बस. सुट्टी झाल्या गुरुजीच्या खुर्चीवर बसतो म्हणतोय. अरे मुर्दा चाबराय हो, लय चाबराय म्हणतोय, सुट्टी झाल्या गुरुजीच्या खुर्चीवर बसतो. आ तुम्हाला सांगते सांगते वेगळं निघा.
सांगते सांगते वेगळं निघा. तुम्हा सांगते सांगते वेगळं निघा.